स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 29 जुलै रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता AI आधारित अंगणवाडी कुठे सुरू करण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नागपूर. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI आधारित अंगणवाडी महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यात वडधामना येथे सुरू करण्यात आली आहे. या प्रकल्पाचं उद्घाटन 28 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूरमधील मेट्रो भवन येथे करण्यात आले. हा उपक्रम मिशन बाल भरारी अंतर्गत नागपूर जिल्हा परिषद राबवत आहे. यामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी अत्याधुनिक डिजिटल साधनांचा वापर केला जातो. यात खास करून VR headsets, AI smart dashboard, interactive digital content आणि प्रगती ट्रॅकिंग सिस्टीम्स यांचा समावेश आहे. या अंगणवाडीमध्ये लहान मुलांना कविता, गाणी, रंगचित्र, नृत्य आणि इतर कौशल्य AI प्रणालीच्या सहाय्याने शिकवली जातात. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, भारताने आपल्या पहिल्या हायड्रोजन चालित रेल्वे कोचचे यशस्वी ट्रायल कुठे केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चेन्नई. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताने पहिल्या हायड्रोजन चालित रेल्वे कोचचे ट्रायल चेन्नईच्या इंटिग्रल कोच फॅक्टरी ICF मध्ये 25 जुलै 2025 रोजी यशस्वीरित्या केले, जे हरित ऊर्जा उपक्रमाचा एक भाग आहे. हा कोच भारतातच चेन्नईतील ICF मध्ये तयार करण्यात आला असून तो पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित आहे. या कोचची ताकद 1200 हॉर्स पॉवर इतकी आहे, ज्यामुळे तो इंधन पेशी तंत्रज्ञानाद्वारे शून्य उत्सर्जनासह चालतो. ओके. प्रश्न तिसरा, GP Birla memorial पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे V Narayan. स्पष्टीकरण समजून घेऊ. GP Birla memorial पुरस्कार 2025 हा भारतातील अंतराळ संशोधन संस्था इस्रो चे अध्यक्ष आणि महसूल सचिव V Narayan यांना प्रदान करण्यात आला आहे. V Narayan हे भारताच्या अंतराळ कार्यक्रमातील अतुलनीय योगदानासाठी, विशेषतः क्रायोजेनिक प्रपल्शन तंत्रज्ञान, मोठ्या उपग्रह प्रक्षेपण आणि अंतर्ग्रह मिशनमधील नेतृत्वासाठी सन्मानित केले गेले आहेत. या पुरस्काराचे वितरण 25 जुलै 2025 रोजी हैदराबाद येथे श्रीमती निर्मला बिर्ला यांच्या हस्ते करण्यात आले. हा सन्मान GP Birla पुरातत्व, खगोलशास्त्र आणि वैज्ञानिक संस्थेद्वारे प्रदान केला जातो. हा पुरस्कार पूर्वी Lifetime Achievement Award, GP Birla Distinguished Award म्हणून ओळखला जायचा, पण नंतर GP Birla memorial award या नावाने प्रसिद्ध झाला असून आता याच नावाने दिला जातो. ओके, ऑप्शन पण समजून घेऊ.
के. सी. वेणुगोपाल हे लोकलेखा समितीचे अध्यक्ष आहेत. तुहिनकांत पांडे हे सेबीचे अध्यक्ष आहेत आणि अंजू राठी राणा या पहिल्या महिला विधी सचिव आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. पेन ट्रान्सलेट्स अवॉर्ड 2025 कोणत्या भारतीय लेखिकेला मिळाला आहे? योग्य उत्तर आहे गीतांजली श्री. डिटेलमध्ये समजून घेऊ. गीतांजली श्री या एक प्रसिद्ध हिंदी लेखिका आहेत. त्यांना वन्स एलिफंट्स लिव्ड here या त्यांच्या हिंदी कथासंग्रहाच्या इंग्रजी अनुवादासाठी पेन ट्रान्सलेट्स अवॉर्ड 2025 मिळाला आहे. हा पुरस्कार इंग्लंडमधील इंग्लिश पेन संस्थेद्वारे दिला जातो आणि तो अनुवादित साहित्यास प्रोत्साहन देतो. या हिंदी पुस्तकाचा इंग्रजीत अनुवाद डेझी रॉकवेल यांनी केला आहे. यापूर्वीही गीतांजली श्री यांच्या रत्नसमाधी या कथेचा अनुवाद टूम्ब ऑफ सँड या नावाने केला होता, ज्याला 2022मध्ये इंटरनॅशनल बुकर प्राइज मिळाला होता. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. रामसर कन्व्हेन्शनच्या पक्षकारांचे 15वे COP 15 संमेलन 2025मध्ये कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे झिम्बाब्वे. स्पष्टीकरण समजून घेऊ. रामसर कन्व्हेन्शन हा पाणथळ जागांचे संरक्षण करण्यासाठी केलेला आंतरराष्ट्रीय करार आहे. या करारांतर्गत प्रत्येक काही वर्षांनी पक्षकारांचे परिषद, Conference of the Contracting Parties, COP भरते. COP 15वे हे संमेलन 23 ते 31 जुलै 2025 दरम्यान झिम्बाब्वेच्या व्हिक्टोरिया फॉल्स येथे आयोजित करण्यात आले आहे. यात जागतिक पातळीवरून शासकीय, पर्यावरण संस्था व तज्ज्ञांनी सहभाग घेतला. भारताचे प्रतिनिधित्व केंद्रीय पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी केले. त्यांनी भारताच्या सेव्ह वेटलँड्स कॅम्पेन, मिशन सहभागिता यांसारख्या उपक्रमांची माहिती दिली. त्यांनी संमेलनात भारताची वेटलँड्स कन्झर्वेशन लीडरशिप जगासमोर मांडली आणि दरवर्षी 2 फेब्रुवारीला जागतिक पाणथळ प्रदेश दिवस म्हणजे वर्ल्ड वेटलँड्स डे साजरा केला जातो. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. फिलिस्तीनला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देणारा पहिला G7 देश कोणता ठरणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे फ्रान्स. डिटेलमध्ये समजून घेऊ. 2025मध्ये फ्रान्स हा G7 समूहातील पहिला देश ठरणार आहे, ज्याने फिलिस्तीनला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देण्याची घोषणा केली आहे. ही घोषणा फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी जुलै 2025मध्ये केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की फ्रान्स संयुक्त राष्ट्र महासभेच्या सप्टेंबर 2025च्या अधिवेशनात ही औपचारिक मान्यता देईल. याआधी G7 मधील कोणत्याही देशाने फिलिस्तीनला अधिकृत मान्यता दिलेली नव्हती. G7 हा जगातील सात मोठ्या प्रगत औद्योगिक राष्ट्रांचा समूह आहे, ज्यामध्ये Canada, France, Germany, Italy, Japan, United Kingdom आणि अमेरिका हे देश आहेत. भारत G7चा सदस्य नाही, तो G20मध्ये आहे. ओके. प्रश्न सातवा. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाची पहिली महिला कुलगुरू कोण बनली आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उमा कांजीलाल. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ म्हणजे इग्नो ही भारतातील सर्वात मोठी मुक्त विद्यापीठ संस्था आहे, जी लाखो विद्यार्थ्यांना दूरस्थ शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षण पुरवते. या विद्यापीठाच्या स्थापनेनंतर प्रथमच प्रोफेसर उमा कांजीलाल यांची 25 जुलै 2025 रोजी कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे त्या इग्नोच्या पहिल्या महिला कुलगुरू ठरल्या आहेत. इग्नोची स्थापना भारतीय अधिनियमद्वारे सप्टेंबर 1985 मध्ये करण्यात आली होती. याचे मुख्यालय दिल्ली येथे स्थित आहे. ओके. प्रश्न आठवा. जागतिक व्याघ्र दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 29 जुलै. स्पष्टीकरण पाहू. 29 जुलै रोजी जागतिक व्याघ्र दिवस साजरा केला जातो. यामागचा उद्देश म्हणजे वाघांच्या संवर्धनाबाबत जनजागृती करणे आणि त्यांच्या अस्तित्वासाठी आवश्यक असलेल्या जंगलांचे रक्षण करणे हा आहे. याची सुरुवात 2010 साली रशियातील सेंट पीटर्सबर्ग येथे झालेल्या टायगर समिटमध्ये करण्यात आली होती. या शिखर परिषदेत 13 वाघ आढळणाऱ्या देशांनी मिळून T multiply 2 mission जाहीर केले, ज्याचा उद्देश 2022 पर्यंत जगभरातील वाघांची संख्या दुप्पट करणे होता. भारतात सुमारे 70% वाघ आढळतात, त्यामुळे भारत हा वाघांच्या संवर्धनात आघाडीचा देश आहे. त्यानंतर रशियाचा क्रमांक लागतो. भारत सरकारच्या 2022च्या अहवालानुसार देशात 3167 वाघ आहेत. सध्या अंदाजे 2025 पर्यंत भारतात 3682 इतके वाघ आहेत आणि त्यापैकी सर्वाधिक वाघ मध्य प्रदेश राज्यात आहेत, ज्यामुळे त्याला टायगर स्टेट ऑफ इंडिया असेही म्हणतात. त्यानंतर कर्नाटक आणि उत्तराखंडचा क्रमांक लागतो. 2022 जनगणनेनुसार महाराष्ट्रात 444 वाघ आहेत आणि सर्वाधिक वाघ असणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र चौथ्या स्थानावर आहे. प्रोजेक्ट टायगर भारत सरकारने 1 एप्रिल 1973 रोजी अधिकृतपणे सुरू केले होते. भारतामध्ये वाघांची गणना दर 4 वर्षांनी केली जाते. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. जुलै 2025मध्ये जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी संबंधित अतिरेक्यांचा खात्मा भारतीय लष्कराने कोणत्या विशेष ऑपरेशन अंतर्गत केला? योग्य उत्तर आहे ऑपरेशन महादेव. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. जुलै 2025मध्ये जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या सूत्रधारांचा शोध घेण्यासाठी भारतीय लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी एक विशेष ऑपरेशन, ऑपरेशन महादेव राबवले. हे ऑपरेशन 14 दिवसांच्या गुप्त मागोमागी आणि तांत्रिक नजरेखाली, जसे की सॅटेलाइट फोन ट्रॅकिंग घेऊन आखण्यात आले होते. दहशतवादी जेथे लपून बसले होते त्या भागाचे नाव महादेव शिखर असल्यामुळे या कारवाईला ऑपरेशन महादेव असे नाव देण्यात आले. श्रीनगर जवळील डाचीगाम जंगल परिसरात झालेल्या कारवाईत भारतीय लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी ऑपरेशन महादेव अंतर्गत पहलगाम हल्ल्याचा सूत्रधार सुलैमान शहा उर्फ हाशिम मुसा याच्यासह तीन दहशतवादी यांचा खात्मा केला. ओके. 10वा प्रश्न. फिडे महिला बुद्धिबळ वर्ल्ड कप 2025चे विजेतेपद कोणत्या भारतीय खेळाडूने पटकावले आहे?
योग्य उत्तर आहे दिव्या देशमुख. स्पष्टीकरण समजून घेऊ. फिडे महिला बुद्धिबळ वर्ल्ड कप 2025चे विजेतेपद दिव्या देशमुखने पटकावले आहे. अंतिम सामन्यात तिने कोनेरू हम्पीला टायब्रेक रॅपिड गेममध्ये पराभूत केले. क्लासिकल फेरी 26 व 27 जुलै 2025 रोजी झाली, पण त्या दोन्ही ड्रॉ झाल्या. निर्णायक टायब्रेक रॅपिड गेम 28 जुलै 2025 रोजी खेळवला गेला. ही स्पर्धा जॉर्जियाच्या बटुमी शहरात आयोजित करण्यात आली होती. या ऐतिहासिक विजयामुळे दिव्याला थेट ग्रँडमास्टर पदवी बहाल झाली. दिव्या देशमुख ही भारताची 88वी ग्रँडमास्टर ठरली आहे. तसेच या विजयामुळे तिला थेट महिला कॅन्डिडेट्स टुर्नामेंट 2026साठी पात्रता मिळाली. 19 वर्षीय दिव्या देशमुख ही मूळची नागपूर, महाराष्ट्राची आहे. अंतिम फेरीत दोन भारतीय खेळाडूंमध्येच लढत झाली, दिव्या देशमुख विरुद्ध कोनेरू हम्पी. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.